3 ऑक्टोबर रोजी नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. यंदा देवीचं आगमन पालखीतून होणार आहे. मात्र देवीचं वाहन तर सिंह आहे. मग दरवर्षी नवरात्रीमध्ये आई दुर्गेचं वाहन का बदलतं? हे वाहन ठरवायचं कसं? हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. देवीचं वाहन कोणतं हे कळण्यासाठी पंचांग, ज्योतिष आणि विशेष धार्मिक ग्रंथांचा आधार घेतला जातो. घटस्थापनेचा दिवस म्हणजे देवीचा आगमन दिवस असतो आणि त्या दिवशी कोणता वार आहे यावरून आई दुर्गेचं वाहन ठरवलं जातं. याबद्दल आणखीही पुढे सविस्तर माहिती चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आई दुर्गेच्या आगमनासाठी किंवा प्रस्थानासाठी वाहन कोणतं असेल हे वारानुसार ठरवलं जातं. म्हणूनच आई दुर्गेचं वाहन हे प्रत्येक वेळी बदलतं. यंदा शारदीय नवरात्राला गुरुवारपासून सुरुवात होणार आहे. अशा स्थितीत आई दुर्गेचं वाहन पालखी असेल, म्हणजे आई दुर्गेचं आगमन हे पालखीवरून होणार आहे. गुरुवारी नवरात्राला सुरुवात झाली की देवी डोलीत किंवा पालखीत बसते असं म्हणतात. navratri दरम्यान आई दुर्गेचं आगमन आणि प्रस्थान एका विशेष वाहनानं होतं, ज्याचे ज्योतिषशास्त्रात वेगवेगळे अर्थ आहेत. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्र दरम्यान देवी दुर्गेचं आगमन आणि प्रस्थान हे जग, निसर्ग, पिके आणि मानवी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात असंही मानलं जातं. या प्रसंगासाठी आई दुर्गेनं निवडलेलं वाहन हे चांगला किंवा वाईट काळ सुद्धा सूचित करतं असं म्हटलं जातं. पंचांगानुसार नवरात्रीचा 9 दिवसांचा उत्सव अश्विन शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत येतो. मात्र यंदा 2024मध्ये नवरात्र उत्सव 10 दिवसांचा असल्याचं सांगितलं जात आहे. कोणतीही नवरात्र ही साधारणपणे 9 दिवसांची असते, पण तिथीचा क्षय झाल्यानं ती 8 दिवसांचे किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसांचे सुद्धा असू शकते. यंदाचा नवरात्रोत्सव 10 दिवसांचा असल्याचं सांगितलं जात आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मासारंभ सुरू होत आहे. याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12 वाजतापासून 18 मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असं सांगितलं जात आहे. यावेळी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबरपासून सुरू होत असून 12 ऑक्टोबर 2024 रोजी संपणार आहे. नवरात्रीच्या या 10 दिवसांमध्ये आई जगदंबेची वेगवेगळ्या स्वरूपात पूजा केली जाईल.
पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केलं. 10व्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. शिवाय धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर येत असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व दिलं गेलंय. शिवाय पौराणिक मान्यतेनुसार वाघ किंवा सिंह देवीचं वाहन मानलं जातं. अनेक फोटो आणि मूर्तीमध्ये वाघ किंवा सिंहाला आपण देवीचं वाहन म्हणून पाहतो. परंतु नवरात्रीच्या काळामध्ये जेव्हा देवीचं आगमन होतं त्यावेळी देवीचं वाहन बदलतं असं म्हटलं जातं. भागवत ग्रंथानुसार नवरात्रीत देवी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते. नवरात्रीच्या दिवसात दुर्गामाता पृथ्वीवर आल्यावर तिची सवारी ही ऋतुमानानुसार बदलत असते असं म्हणतात. यावर्षी घटस्थापना कोणत्या दिवशी येत आहे आणि त्यानुसार देवी कोणत्या वाहनावर येणार आहे हे जाणून घेणंही तितकंच सोपं आहे. आपण पंचांगातील घटस्थापनेच्या तारखेवरून आणि त्या दिवशी कोणता वार आहे यावरून देवीच्या वाहनाचं भाकीत करू शकतो. शशी सूर्य गजरुधा शनी भौमाई तुरंगमे गुरु शुक्रेच डोलायन बुधे नौका प्रकीर्तिता. भागवत पुराणात असलेल्या या श्लोकानुसार आठवड्यातील 7 दिवसानुसार देवीच्या आगमनासाठी वेगवेगळ्या वाहनांचं वर्णन केलंय. यानुसार सोमवारी किंवा रविवारपासून नवरात्र सुरू झाल्यास देवी माता हत्तीवर विराजमान असते. शनिवार किंवा मंगळवार असेल तर आई अश्वावर म्हणजे घोड्यावर स्वार होऊन येते. गुरुवारी आणि शुक्रवारपासून नवरात्र सुरू झाल्यावर माता राणी डोलीवर किंवा पालखीवर स्वार होऊन येते. तिचं आगमन पालखीतून होतं असं सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक नवरात्रीत देवीचं आगमन एका विशिष्ट वाहनावर होत असतं असा समज आहे. देवीचं वाहन हे खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण त्यावरून त्या वर्षातील वातावरण, घटना आणि आपल्या जीवनावर होणाऱ्या परिणामांचे संकेतसुद्धा दिले जातात. नवरात्रीच्या काळात आई दुर्गा एका विशिष्ट वाहनावर स्वार होऊन येते आणि तिचं आगमन हे शुभ किंवा अशुभ काळ सूचित करतो असंही मानलं जातं. मग यंदा आई जगदंबेचं आगमन हे पालखीतून होणार आहे. पालखीतून देवीचं आगमन हे शुभ असतं की अशुभ यावर बोलायचं झालं तर ज्योतिषांच्या मते आई दुर्गेचं पालखीतून आगमन हे पूर्णपणे सकारात्मक चिन्ह मानलं जात नाही. हे आर्थिक घसरण, व्यापारातील मंदी, हिंसाचार किंवा साथीच्या रोगांमध्ये वाढ आणि नैसर्गिक आपत्तीच्या घटना यांसारख्या संभाव्य चिंता दर्शवू शकतात. तर काहींच्या मते पालखीचं विशेष महत्त्व आहे. ते असं की पालखी हे सन्मानाचं, प्रतिष्ठेचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. पालखीतून आई जगदंबेचं आगमन झाल्यास त्या वर्षी समाजात शांती, आर्थिक प्रगती आणि परस्पर सामंजस्य वाढतं असं म्हणतात.
आता देवीचे मुख्य चार वाहन मानले जातात, जसं सिंह, अश्व, हत्ती आणि नौका. प्रत्येक वाहनाचा एक विशिष्ट अर्थ असतो. उदाहरणार्थ, देवी सिंहावर आल्यास धैर्य आणि शक्तीचा संकेत दिला जातो. घोड्यावर आल्यास युद्ध आणि तणावाचे संकेत असतात. देवीचं हत्तीवर आगमन झाल्यास समृद्धी आणि शांतीचं प्रतीक असतं आणि नौकेवर देवी येत असेल तर विपत्ती टळण्याचा संकेत मिळतो असं म्हणतात. या वाहनाचं महत्त्व धार्मिक असलं तरी आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा भावच मुख्य असतो. नवरात्रीत देवीची उपासना भक्तिभावाने करणं आणि आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी शांतता आणि समृद्धीची प्रार्थना करणं हेच खरं. देवी कोणत्याही वाहनाने येऊ, तिचं पूजन, साधना आणि आराधना एकाग्रतेने केल्यास जीवनात सकारात्मक बदल घडण्याचं सामर्थ्य यात आहे असं म्हणतात. तर मंडळी, यंदाच्या नवरात्रीत देवी कोणत्या वाहनाने येणार आहे हे कळालं. देवीच्या आगमनाचं स्वागत आपण भक्तिभावानं करूया आणि तिच्या पूजेत सहभागी होऊन आपले जीवन सुखसमृद्धीने परिपूर्ण करूया. आता 3 ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. मात्र घटस्थापनेचा मुहूर्त आणि त्याची अचूक पूजाविधीबद्दल तुम्हाला आणखी काही व्हिडिओ तुम्हाला लवकरच आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. लोकमत भक्तीच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.